Amravati जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या हरम या ठिकाणी असणाऱ्या जयंता हायस्कूल या ठिकाणी राजू चितंबा झाला ना. एका शिक्षकानं त्या ठिकाणी शिकत असणाऱ्या एका पोरीसोबत दुष्कर्म केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आल्याच्यानं लयच गोंधळ झाला ना. तास त्या परिसरातल्या म्हणजे चार पाच गाव म्हणजे हरम झालं, भिलोना झालं, खानजमानगर झालं, आरेगाव झालं, कोपरा झालं, टवलार झालं, या ठिकाणचा मोठ्या प्रमाणात पालकवर्ग त्या शाळेत आल्याच्यानं लय मोठा गोंधळ झाला. विशेष म्हणजे पालकवर्ग त्या ठिकाणी आल्याच्यानं सरमसपुरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी बी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यानं त्यासोबत चर्चा केली. तर पालक लोकांचं तर असं म्हणणं आहे की बुवा आम्ही आमचे लेकरं काही या शाळेत शिकवत नाही म्हणे, तर तुम्ही ते पाहता पूर्ण पूर्ण अशी शांत होऊन गेली शाळा. त्याच्यानं लय मोठा गोंधळ निर्माण झाला असून त्याचं असं म्हणणं आहे की आम्ही आमचे लेकरं या ठिकाणी काही शिकवत नाही म्हणे, तुम्ही आम्हाला आमच्या लेकराच्या टिशा हातात द्या, आम्हाला काय पुढे करायचं ते आम्ही करू. तुम्ही या ठिकाणी जर पाहत असाल तर लोकं आहेत, पोलीसवाले आहेत, ह्या सारा लय मोठा गोंधळानं आज पुऱ्या तालुक्यात एकच खळबळ होऊन बसली आहे. या साऱ्या प्रकरणात अशी गोष्ट झाली आहे की आजूबाजू या गावाचे लोक त्या शाळेत आले आणि त्यानं त्याच्या लेकराच्या सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे की नाही हा उपस्थित केला. पाना किती मोठी शाळा आहे बरं, त्या शाळेत हे काही पहिलीच घटना नाही आहे. याच्या आधी म्हणजे त्या संस्थेतल्या एका कार्यकर्त्यानं कर्मचाऱ्यानं असाच तितंबा केला होता. ते बी आता आणि याही शिक्षकावर कठोरात कठोर असं काहीतरी कायदेशीर कारवाई करा अशी त्यानं मागणी. पाहना लोक किती मोठे आले होते. नेमकं हे काय म्हणणं आहे त्या ठिकाणच्या लोकांचं हे आपण आता जाणून घेऊ.
जी निंदनीय घटना घडली तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. यामध्ये जी पीडित मुलगी होती ही आमच्या गावची भिलोना गावची मुलगी होती. त्यामुळे मी भिलोना गावचा एक नागरिक म्हणून आज भिलोनातले सर्व नागरिक इथं उपस्थित होते. शाळेवर त्यांची म्हणजे शाळेवरती एक रोष तयार झालेला आहे नागरिकांमध्ये आणि मुलांचे पालक कसे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे त्यांच्यामध्ये की आपले मुलं शाळेतच जर सुरक्षित नसतील तर ते अन्य ठिकाणी कसे सुरक्षित राहतील. शिक्षक जर शिक्षक लोक जर असे कृत्य करत असतील ही काळीमा फासणारी घटना आहे. त्यामुळे सगळे भिलोण्यातले पुष्कळसे नागरिक, पंचकृषीतले सगळे शाळेत शिकणारे जे पाल्यांचे पालक आहेत ते लोक आज शाळेमध्ये आज जमाव दाखल झालेला होता. त्यामुळे आमचे काही काही लोक जे आहेत त्यांची ठाणेदार साहेब, गट शिक्षण अधिकारी, शाळेचे प्राचार्य आणि संस्थेचे काही लोक होते, त्याबद्दल मीटिंग झाली तिथं. तर आम्ही तिथं मुद्दे मांडले की प्रत्येक वर्गात सी सी टी व्ही कॅमेरे असले पाहिजे आणि हे जे असे शिक्षक लोक जे हे असे कृत्य करतात याच्यावर संस्था काय कारवाई करते हे सुद्धा महत्त्वाचं आहे. नाही तर आज तो तीन महिन्यानंतर पुन्हा सदर व्यक्ती सुटून येईल ह्या संस्थे या संस्थेच्या तीन शाळा आहेत, परसापूर, शिंदी आणि हरम. या हरममधून बदली करून ते परसापूर किंवा पुन्हा शिंदी आणि तिथे अशाच घटना होत राहतील. हे कुठंतरी हे थांबलं पाहिजे आणि याच्यावर अशी ठोस कारवाई झाली पाहिजे की अशी घटना पुन्हा कधीच घडली पाहिजे नाही. म्हणून आम्ही इथं आज आलो होतो. आता ठाणेदार साहेब चांगलं प्रक चौकशी करत आहेत प्रकरणाची आणि आता काय आले तर समोर माहीत पडते. आणि त्यानंतर आता पुन्हा जसं पालकांचा रोष होता होता की शाळेत विद्यार्थी टाकायचेच नाही, शाळेतून विद्यार्थी काढून घेऊ आपण, टी सी काढून घेऊ आणि आपल्या गावातच कुठेतरी शाळेमध्ये विद्यार्थ्यांची आपण ऍडमिशन करू. पण आता काय तोडगा निघते त्यावर आता पाहू. तर.
अं, जनता हायस्कूलमध्ये जे प्रकरण झालं ते मुलगी आमची नातेवाईक आहे, जवळची नातेवाईक आहे. ते आम्हाला एक दिवसानंतर कळालं. इथल्या आमचा जो भोई समाज आहे इथं काही लोक आहेत, पण त्या लोकांनी हे बाजू अजूनही उचलून धरलेली नाही आणि ते लोक फक्त असे वाट बघत आहेत की अशी पुन्हा अशी एखादी घटना झाली पाहिजे. पण आपण त्या लोकांचे नाही, आपले क्रांतिकारी विचार असल्या कारणाने आपण ते बाजू धरून ठेवण्याकरिता या आज जे समितीची मिटिंग होती त्या मिटिंगमध्ये मी आज इथं आलो आहे आणि ते ठाणेदारासमक्ष मिटिंग झाली आणि त्यांना आणि संस्थेच्या पालकांसोबत आणि संस्थेचे जे पदाधिकारी होते यांच्यावर कारवाई करा. त्याच्यानंतर संस्थेचं जे आहे, संस्थेचे जे लोक आहे त्या लोकांनी आजपर्यंत शिक्षण एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा ही घटना झाली, यांच्यावर काय कारवाई केली आणि शिक्षण विभाग काय करत आहे. त्याचसोबत सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि आणखी मुद्दे आहेत. हेच नाही तर या शिक्षण संस्थेचं युओच्या स्तरावर, हे आपल्या शैक्षणिक स्तरावर बी ओ ऑफिसमधून हे होणार नाही, युओच्या स्तरावर निवेदन देऊन आज आपल्या समाजातील मुलीवर अत्याचार या लोकांनी, शिक्षकांनी केला की ज्या शाळेतून आदर्श घडवला जातो आणि ज्या शाळेतून आदर्श घडवला जातो त्या गावाचं नाव किती बदनाम होते त्या गावातल्या लोकांना कळायला पाहिजे. आणि तिथली ग्रामपंचायतची जी शिक्षण कमिटी आहे त्या शिक्षण कमिटीनं या शाळेला धारेवर धरायला पाहिजे, हे महत्त्वाचं काम आहे. पण ते लोक काहीच हस्तक्षेप करत नसून राजकीय द्वेषा किंवा हवेशापोटी किंवा याच्या पोटी ते आपापलं काम दाबून ठेवत आहे आणि कोणताही इथला मोठा प्रतिनिधी यावर कोणताही भाष्य करायला तयार नाही किंवा ते गोष्ट उचलायला तयार नाही. आणि ह्या अशा शिक्षण संस्थेला गावात ठेवायचं की जिल्हा परिषदला इन्व्हॉल्व करायचं या स्तरावरला ठराव ग्रामपंचायतनं घ्यायला पाहिजे. आणि यानंतर आता पुढची बाजू, आमचा समाज जर आपल्या पाठीशी आहे आणि समाजानं जर पूर्ण आम्ही हे गोष्ट एक तयार करून आता आमची मिटिंग घेणार आहोत आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही निवेदन करून युवाच्या इकडे संस्थेची एक मागणी करणार आहोत की यांच्या स्तरावर अशा अशा गोष्टी होत आहे, या शिक्षण संस्था अशा जर करत असतील तर कुठंतरी या शिक्षण संस्थेला एक चपराक बसायला पाहिजे की महाराष्ट्रात अशी घटना पुन्हा घडणार नाही. म्हणून या स्तरावरची मिटिंग होती आणि इथं जमाव होत होता म्हणून ठाणेदार साहेबांनी मोजकेच लोक त्या मिटिंगसाठी बोलावून ती मिटिंग एक घेण्यात आली आणि त्याच्या सर्वच मुद्दे सर्व स्तरातून भिलोना, आरेगाव, खामजमानगर, हरम, टवलार जे काही लोक आहेत त्या लोकांनी आपापले मुद्दे मांडले आणि सविस्तर मुद्दे मांडून आपापल्या समस्या सांगितल्या आणि बी ओ साहेब अं, <clears throat> Chaudhari साहेब, गटशिक्षण अधिकारी, ठाणेदार साहेब, त्याच्यानंतर आणखी पोलीस अधिकारी हे सर्व उपस्थित होते आणि शाळेचे मुख्याध्यापक, ग- केंद्र प्रमुख हे सर्व उपस्थित होते. त्यांच्या समक्ष मी ज्वलंत मुद्दे मांडले आणि मुद्दे मांडलेच नाही तर माझ्या पाठीशी कोणी असो या नसो तरी मी त्या मुलीचा छडा सोडणार नाही, त्या मुलीचा अत्याचार झालेला हा मार्ग सोडणार नाही. कारण की मी एक खंबीर नेतृत्व माझं आहे आणि मला काही झालं तरी मला चालतंय, मला काही भीती वाटत नाही. पण मी कायद्याच्या स्वरूपात करणार, भांडण करून कोणतेही काम करत नाही, जमाव करून करत नाही, कारण की पोलिसांचे गुन्हे आपल्यावर लादल्या जाईल या प्रकारचं आपण कोणतंच कृत्य आपण केलं पाहिजे नाही. आणि कायद्याच्या चौकटीत राहून कागद किती बलशाली बनेल, कागदाची ओढ कशी दिमागात विचार केल्यावर त्या कागदावर येईल ह्या विचार केला पाहिजे आणि पुढे भविष्यात असं प्रकरण इथं घडलं नाही पाहिजे, हे माझी इच्छा आहे. एवढं बोलतो.